गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणो. काय चाललंय भाई? झालाय का नाही चहा पाणी? हा जरा तसं तुम्ही आता संगीता सकाळी सकाळी कुठं आला तोय? रान दिसायला आपलं तर. हा रानामध्ये आले बरं का सकाळी सकाळीच. अं, काल नांगरलंय वावर आपलं, हे बघा बघू शकताय सर, ढेकळ ढेकळच आहेत का आहे का. तर मामा म्हणले एक चक्कर अं, मारून या दोघं जण बघा, म्हणजे जे आपलं रान करतात का ते म्हणले ताई एक चक्कर मारा, कारण कसं माहिती आहे का आता पैसे पण तर द्यावं लागते ना, रान अं, हे केले नांगरले म्हणल्यावर आहे की नाही. तर मग आलतो आम्ही बघायला. दाजी तिकडं तबते दाजी बांधायचं आंबा दिसते का तबते आहे का, आंबा पडलाय तर बांधायला येतं. मला काय चालता येणार ढेकळामध्ये, तिथं पडले बघा जोरात. तर मी इथंच बसले आपट्याच्या झाडाखाली. हा बघा आपलं आपट्याचं झाड आहे का केवढं झालंय. तर इथंच येऊन बसले. दाजी म्हणले चल शिडमध्ये, त्यांनी शिड खोललंय, झाडून पण घेतलंय शिडमधलं. मी काय उठलेच नाही बघा, का माहितीये का मला चालताच येईना या ढेकळामधून, त्याच्यामुळं. तर दाजी बांधायला तिकडं आंबा आणि मी इथं येऊन बसले. म्हणलं चला तुम्हाला दोन मिनिटाचा व्हिडिओ करून दाखवतो. हा बघा नांगरल्यावर अशी ढेकळं निघत आहेत भावांनो बहिणी. आता हे येचून घ्यावं लागन. आता ह्या ज्या पळाट्या आहेत का, हे असं ह्या पळाट्या ह्या बाया दिसतात का इथं, त्याने तुराट्या उचलून टाकल्यात सगळ्या, याच्यामध्ये टाकून दिल्यात अं, आपल्या बांधाच्या पलीकडे. तर तिथं टाकल्या तर आता ह्या तुराट्या उचलायला लागत्या आहे का. आता बघू तुमच्याकडे काय एकर आहे नांगरायला वय, मला नाही माहिती. आमच्या इकडं तर काय माहित काय एकर आहे तर नांगरायला, मला काय एवढी माहिती नाही. दाजी सांगते ना बघा तुम्हाला काय एकर आहे नांगरायला. बघू आता, आता पाऊस पडन की त्याच्यामुळे आता आता ह्या बारीस काय टाकतात काय माहिती, करू ह्या बारीस काय ना काय करते म्हणतात. अं, गावाकडचे लोक काय टाकतात, टाकून टाकून कापूसच टाकतात, म्हणजे सरकीच लावतात, दुसरं काय नाही लावत. कारण की एक तर आपल्या वावरात विहीर नाही ना, मस्त आहे बोर आहे पण बोरीचं पाणी पुरतंय व्हय वावराला एवढं मोठं, तिथं वाव हे लागते, विहीर लागते. तर विहिरीचं चाललंय पण आता हे दाजी मनावर नाही घेत ना, मी मस्त मनावर घेते, पण पंधरा दिवस आठ दिवसात विहीर होईन राव. पण कसं आहे माहिती आहे का, मनावर घेत नाही हो, खरं सांगायला मनावर नाही घेत माणूस. एक तर म्हणजे हे माणूस संसारिक, लय संसारिक आहे दाजी, पहिलं आहे ना लय संसारिक आहे. दारून थोडं हे झाले बघा, ड्रिंक करू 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 करू, नाही तर ह्या माणसासारखं माणूस नाही, लय संसारिक.
आता काय सुचणार नाही दाजीला, आता फक्त ड्रिंक करा आणि पिया. आणि मी मी तरी काय करू सांगा बरं, मी बाया माणूस, मला काय येतंय का? मला एक तर अजून ते याचं हे नाही माहीत, सातबारा काय असतो आणि काय नाही. तुम्ही म्हणता संगीताई तुम्ही एवढे व्हिडिओ बनवतात, एवढे हुशार आहात, तर तुम्हाला सातबारा नाही. शपथ सांगायली, मला अजून सातबारा सुद्धा माहीत नाही कसा असतो इथं. कारण की आपण कधी याच्यामध्ये आलोच नाही, क्षेत्रामध्ये कधी पडलोच नाही. शेती हे बापाकडे आहे आपल्या शेती, पण आपण कधी केलीच नाही शेती तर काय. आता हे दोन वर्ष झालं शेती करायला लागलो, ते पण पहिल्यापासून म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे दाजीच्या आईवडिलांनी शेती घेतलेली, बिचाऱ्यांनी साल महिने धरून सैना ना याला गेले होते, नगरला गेले तर साल महिने धरले तर तेव्हा ही शेती घेतली. त्यांच्या कष्टाचं फळ आहे हे, आणि त्यांचं कष्ट खूप त्यांनी मेहनत केली हे वावर घेण्यासाठी. आपला त्याच्यावर काही अधिकार नाही, पण मी कधी अधिकार नाही गाजवला बरं का, खरी गोष्ट सांगायला, जे आहे का ते त्याचं. आणि असं एक वाटतंय की बाबा आपलं वाव यर खांदावा काही करावा तर, पण आता आ पाणी ये ना प्यायला, मी नाही येत तिकडे, मला ढेकळात चालता येईना, ढेकळाने चालता येईना, येऊ काय आ? तर अशी गोष्ट आहे, कसं आहे माहिती आहे का, माणसाने हे बघा ध्याना ध्यानाने दिमागदार माणूस लागतोय संसार करायला. खरंच सांगायला तुम्हाला भावना बहिणू, असं नाही दिमागदारच लागतोय. फुटपाटवरले लोक पण संसार करून दाखवतात, पण आहे ना नशा नको, कोणताच नशा नको. ज्या व्यक्तीला नशा असला ना घरामध्ये, ती व्यक्ती कधी सुधरत नाही. खरी गोष्ट सांगायला भावना बहिणू, अशी गत झालेली बघा, अशी गोष्ट आहे बघा. म्हणजे एक विचार करा, त्यांच्या आईवडिलांनी एवढी मेहनत करून सैना साल महिने लोकांचे धरले. साल महिने म्हणजे माहिती आहे का भावना बहिणू तुम्हाला काय येतं? पैसे उचलायचे आणि दोन साल तीन साल जेवढं ते साल म्हणते तेवढं त्याच्या हाताखाली काम करायचं. म्हणजे एक ते नाही का मग काहीतरी म्हणते ना, बांधीव मजदूर का काय असं आहे, असं काहीतरी. त्याच्याकडेच राहायचं, त्याचं ते तिथंच खायचं, गावाकडं नाही यायचं आपले ये दोन तीन वर्ष. तर माझ्या सासऱ्यांनी पाच वर्ष ह्या वावरासाठी त्याच्या साल महिने धरलेले आहेत, माहिती आहे का, खूप मेहनत केलेली. पण ह्या व्यक्तीला, ह्या दाजीला समजत नाही यार की आपण कसं करावं काय. आता लोक तर हे ना म्हणजे ते जे पहिला वावर करत होता का भावना बहिण, त्यांनी आम्हाला जसं समजा आमचं लग्न आमचं लग्न होऊन आता अठ्ठ्याण्णवमध्ये आमचं लग्न झालं भावना बहिण, तुम्हीच बघा किती वर्ष झाले. तो माणूस त्याच्या आधीपासून करत होता वावर, आम्हाला तर माहीत पण नव्हतं. आमच्या मा आमच्या सासू सासऱ्याने वावर घेतलेलं, म्हणजे माझ्या आत्याने, म्हणजे सख्खी आत्या, मग सासू आणि मामा, तर ते सासू सासऱ्याने वावर घेतलेलं आणि त्या व्यक्तीकडं दिलं वावर करायला.
ते कव्हापासून वावर करतो आणि कव्हापासून नाही माहीत नाही. आयत्या टायमाला जेव्हा त्याची नियत फिरली ना तर तो काय म्हणला माहिती आहे का, इतके इतके पैसे द्या तेव्हा मी वावर सोडीन म्हणला, नाही तर मी सोडणार नाही. तीन वर्षाखाली बात आहे. मी असेच गट बिट उचलले त्या बाबाचे मी सत्तर हजार रुपये आम्ही भरलेले आहेत. दाजीनं काही दिले, मी काही मा मी पन्नास हजाराचा गट उचलला होता, दाजीनं काही तीस हजार रुपये व्याजाने घेतले आणि सत्तर ते ऐंशी हजार रुपये त्या माणसाला दिले. तरी पण तो माणूस एवढा भांडण करत होता, इतकी भांडणं झालती आमची इथं. तर मी ढेकळाखाली हाणलं होतं त्या बायाला, ढेकळाखाली, तुम्हाला काय सांगू, एवढा धिंगाणा झाला होता. नाही तर वावर आता लोक त्या दलिंद्रांनी आहे ना आम्हाला हाती नसतं येऊ दिलं वावर, माहिती आहे का. असे लोक गावाकडचे लोक पण लय बेकारच बरं का भावना बहिणू. हे बघा दाजी आला आहे का, चालताच आहे ना भाऊ ढेकळामध्ये, त्याच्यामुळे येऊन बसले. दाजीनं आंबा बांधलाय भावना बहिणी,
आंबा बांधा पुरा आळ केलं त्याला.
आळं केलं
हो. अरे बापरे.
दाजीला घाम बघ कसा आलाय. हे बघा किती घाम आलाय दाजी तुम्हाला. अशी गोष्ट आहे बघा भावना बहिणू. तर चाललंय आता दाजीचं, दाजीच्या मागं लागले मी, म्हणायला लागले दाजी मध्ये काय खेळ आहे का आणि काय लवकरच तवाच भेटते काय कर्ज, लोन घ्यायचंय आता, लोन उचलायचंय आणि लोन उचलून सैन आपल्याला इयर पाडायची बघा, जियर खंदून घ्यायची आता ह्या वर्षी खंदूनच घ्यायची इयर, काही का ना मग सोनं नाणं जे काय आहे का आता क सोनं नाणं तर काही जवळ नाही मिळालं काही गाव. तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिणी यूट्यूबची पण काही पेमेंट जास्त भेटत नाही, चार पाच हजार रुपये, ते पण पाच सहा दोन तीन महिन्याला व्हिडिओ आपले व्हायरल होत नाही, तुम्हाला माहिती आहे. तर खरंच जमाना नाही, खोटं दाखवलं तर व्हिडिओ व्हायरल होते आहे की नाही, भांडण तंडण असो काय बात नाही, ज्याचं त्याचं नशीब आहे, नशिबाच्या वर थोडी नाही जास्त भेटते. मला तसं काहीच वाटत नाही, पण मी जे आहे का मग ते खरं खरं सांगत असते आहे की नाही. तर दाजी कधी खंदून घेऊ मग आता आपण?
येऊ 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 या महिन्यात म्हणजे बघू आता.
नक्की नक्की
हम्म. हो ना,
हं हो म्हणतात नुसतं म्हणतात हो माय हो मी म्हणते काही.
हो ना. हे बघ.
हा चांगलं बांधलंय, आळं पण खणलं का बघा दाजीनं, आळं पण खणलंय आणि झाड पण लावलं.
मग
तिथं नळी आहे का पाण्याची?
हो, हे काय असं केलं हो, आतमध्ये गड्डे केले.
चांगलं केलं, मस्त केलं, होय छान केलंय. पाणी आहे का? पाणी आहे?
हम्म.
हां बोलाय
बोल आहे ना त्या बुंदी देते ना ते वायर लावून पाणी.
आता उद्या वायर जोडा लागेल त्याला.
त्याला म्हणा थोडं द्या म्हणा मग यांना.
हो.
वायर कशाला जोडायची त्यांना?
मला तुला समजत नाही का ते वायर काढलेली नांगरटीच्या टायमाला खाली पडलेलं होतं वायर.
हा खरंच वावरत वायर तर काढले खरंच.
मग ते ट्रॅक्टर ट्रॅक्टर मग त्या कुत्र्याला आवाज दिला नाही का?
असं काम बोलतात. बरोबर आहे. नाही ना, कुत्र्याला नाही आवाज द्यायला. मी बसली इथं.
यो यो
कुत्र्याला भाकरी आणल्यात आम्ही. समोसे आणले. हे बघा खारी आणली म्हणलं घरी पुरुष तर खाते.
यो
तर आमच्या घरचे घरचे कुत्रे नाहीत खात. जोडेत त्यांना मटण लागतंय. हे बिचारे खात तो रानातले बिचारे.
यो यो
तर ते आले
यो
आले तर ते. हे बघ भावना बहिण आले बरं का. ते बघा दोन.
समोर सारला असं वाटून टाकता येईल.
वाटून दे त्यांना बराबर आहे की नाही?
कसं एकच जण
राग नको कोणाला. कुत्रीला टाका हो जास्त खाऊ देणार नाही हो मा.
ठीक आहे.
जवळजवळ ते बघा आहे का आहे का. हे लय बांडे हे लय आगाव आहे बांडे. ते कुत्रीला खाऊ देणार नाही हो.
मग मी खात ना लवकर घ्या
बिचारी ती कुत्री जाणून बिजून बांड्या
त्याला तूच खाली वाटते का खाऊ खाऊन आले असेल तिकडे ते सकाळी.
डोसं खायला. हम्म सकाळी खाऊन टाकलं नाही. वावरतच राहते ते. ते जे ते मालक म्हणजे ते लोक आणतात ना भाकरी त्यांना. काय माहिती आणतात का नाही तर
आणि नसेल ना.
आणतात ते. मावशी आणते लय भाकरी आणते मावशी बरं का. आम्ही पण आणतो तर आलो की इकडं.
बंड्या पहिले भेटत पण आता भेटत बंडी.
बांड्या नाही भेना आता, बांड्या लय हुशार झालाय नाही का भावना बहिण. बघा ती खारी खायला लागली. येताना आम्ही कधी कधी चितडे आणतो, मटण पण आणतो त्यांना. वजडी कधी मधी आणतो आणतो. बरं चला टाका एक एक लाईक आणि एक एक कमेंट. बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी. काय.